जेवायला जावा तुम्ही का भूक नाही?
तिथे
गर्दी पाळणा बिळणा.
जिजा बाई, ए जिजा
आता शिजायला लागलं या.
बाई.
बाय. कानातले गेजायचा पडलं तर माझं कसं चांगलं करू शकत. एकाच गवा आधीच फेरा पडलाय. ए पाळणा पुजून बसली असती ना मांडीवर घेऊन ती पाळणा पुजलं असता की नाही आरती करून. इथे पिशवी ठेवा तुमची खाली. इथे
मी पण लावाले हो.
मामी जरा कॅमेरा घ्या हो.
कुणाकडे आहे?
हो का यांच्याकडे आहे.
व्हिडिओ करायला
इथं कळशी ठेवा की, कळशी कुठं आहे?
इकडे करा आधी व्हिडिओ, आधी व्हिडिओ करा.
कळशी भरून ठेवा की. इकडं ना ती कळशी भरलेली आहे काय?
एका बाजूला.
ओ ती कळशी आहे.
पण ती वटी तशीच ठेवायची. बोलू का घालू आई ना महत्वाचं कुठं आहे बोला.
ठेव चार ह्याच्यावर. अहो, ह्याचा बस बसतंय कुठं वा? ओ, सरक.
ए
बसा ना या.
फसफशीत झालंय. जोरात दाबा.
ती ठेवायचे परत वटी भरून झाली ती पाण्यात बाळाला घातलं का नाही, मग अगोदर रांग घ्या घ्या म्हणायचं.
पाळणं म्हणतो तो मोबाईल न एवढं करायचं पाच मिनिटाचं लाईट बघ बरं लागतं का?
तर ठेव पाळण्यात. हा मध्ये
लाईट गेल्या.
गडबड गडबड चालली सगळी.
आधी ते जरा कुठे ठेव, मध्ये ठेव, काय नाही होत.
त्या कशी सांगायला नाही. ती चौकण भरायचं करायचं. हिला म्हटलं तर रात्री तर ही नाही, ही राहिली तरी गडबड.
आमचं रूम बदलायची पोरं बाहेर
ती
पाणी ह्यातलं आहे ती मुटकं करायला आणलंय.
पडत केदार गाडीवर मोठा तो आला चावी दिली आणि आंघोळ करायला लागलाय
ते भात सुट्टा सुट्टा आहे ना.
चालू झालं काय? पोरगींच्या नाकात तळे पोरगीला बरं रूम बदलली आता मारून टाक.
असं ती उचल त्याच्या ह्याच्यावर ठेवते, ठेवले त्याच्यावर.
चला.
हे बघा की कळशी ठेवा की.
आहे आता काढलेलं आहे ना.
पाट एक
तिकडले बी उचल.
वा वा
आतो.
हे नारळ एक द्या.
की स्वप्नाली मोबाईल माझा पहिला पाळणा.
फॅन फॅन बंद करायला सांगा.
ओ ताई, नारळ द्या काढला. पाट आहे का?
नारळ कुठे स्वप्नाली?
दीदी, फॅनचं बटन बंद करा.
हे नारळ काढ कुणाच तर.
तिथं आहे, ह्याच्या खाली आहे बघ, ह्याच्या खाली बघ.
ए आदिती.
फॅन कशाला लावलाय का?
हो, असं ते गरम व्हायला लागले.
काय झाला पाचवा इथं आहे मध्ये, हो, तिथं तिथं तिथं.
ए आणि माहित
ते
मोबाईल कुठे आहे बघ
आदिती, आता तिथं खाली ठेव अर्धीच ताट आणि इथं तिथे जा पाळणा धरायला.
जरा भात आता हात कुठे?
बेसिंग आतमध्ये आहे की चालू करायचं.
झालं झालं.
फॅन जर बंद करा पाहिजे. सगळी आधी तिकडे द्या. नाही, कापड नारळ वरती ठेवायचं सगळं पहिल्या वाटी सगळं साडी असंच वटी कापड काढून कापड नारळ वटी ठेवायची शेवटपर्यंत.
ए,
बारसं होईपर्यंत.
फक्त घरची एक वटी घाला.
ए, इकडे बघ.
जास्त वाट्या पाहिजे. अहो, नावं ठेव. हा, त्याला मुलाला घालू दे.
हा
एक वाटी घालू द्या ना, पाळणं घालून उशीर होतंय काय?
पाण्यात गोळ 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 करू दे, पुन्हा मग घाला मग.
अहो, मुहूर्तात तिला मुहूर्ताला तुमची घाला आणि उशीर होतोय.
ते मामी.
एक घालून ठेवा आणि मग पाळण्यात घाला, मग वट्या घाला सावकाश.
नको मग घालायला.
घाला की आता आणले.
दोन होते ते घाला.
हं, दोन घाला, दोन घालू दे कोण. थांबा, मुलावर हे होईल ना मध्ये.
हा, माझ्या का घे मरगुबाई घ्या, मरगुबाई मरगुबाई माकुबाई घेतली का?
जाऊ द्या, अंकुश द्या. हा, महालक्ष्मी पण द्या, रेणुका द्या, रेणुका द्या. म्हटलं की मग देवीचे नाव घ्यायचं आहे. हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. हरपाळ बाबा आणि साखर काय वाटीत पण त्याच्या तोंडात आले पटकशी.
दोघी पण तिकडे बघा. हा
अगं साखर बिकर देऊन हे करा की.
साखर थांबा घालू देते अगोदर.
द्यायला द्यायला आत्ता द्यायला घेतले की.
तो शोभाची साखर घ्या की.
साखर घेऊन आणि मार खायचं.
मार खायचा.
इकडे द्यायची.
मार होय.
साखर घ्या.
साखर घ्यायची मार करताना मार खायचं.
हळदी कुंकू लाव, हळदी कुंकू लाव ग.
डोळ्यात जाईल साखर बाळात.
होय, मुलाचं ते
हा.
हे देवांची नावं घेतलाय ना मग?
हळदी कुंकवाची देऊ देवाची तुमच्या एक मिनिट थांबा, हळदी कुंकू लाव.
खाली का तुमची देवांची नाव घ्या आणि याला घाला पाण्यात.
हळदी कुंकू
म्हणजे म्हण
ठेवा इथं ठेवा.
पाळणा एक पहिला श्रीकृष्णाचं म्हणायचं ना. माया ममता म्हणा की, माया ममता म्हणा.
माया मीरा करायचं खाणार. मावशी मारायला या.
मीरा मीरा.
तू का मयुरीला खेळाय नाही म्हण.
सगळ्याशी वर बोलवायची पाहिजे.
पूर मोठा
दे ग आणि साखर दे ग. आणि साखर द्यायची. पाच वेळा भरायचं असतं.
वर सगळी
हा साखर धरा.
दोघी मार.
जरा मोबाईल घेता का मागं?
हा.
नाही नाही लई नाही.
तुला पण द्या.
असू दे, मार खायचा.
दोघी संघ वाका म्हणजे
नाव काय ठेवायचंय
अरे शिवानी वाट की.
बाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो.
ते उकडतंय की अगं नारळ.
कुणाचा?
म्हणा म्हणा.
आणि काय आणलं नाही.
जो बाळा जो जो रे जो दिशी आनंद मोठा.
मोबाईल लाव माईकला.
आता या दोन आत्यांचं व्हाय पाहिजे बघ. हे या या धपका खायला.
ए थांबा की जरा.
व्हिडिओ पाहिजे का आता बाई? आणि काढ.
सालाला ठराव झाला मुंबई शहराला, नाही कळाले आम्हा खेड्याला, सारे पुढारी टाकले तुरुंगाला, जो बाळा जो जो रे जो.
टाकले तुरुंगाला जो बाळा जो जो रे जो.
पहिल्या दिवशी पहिला प्रकार तरंगाडीचा केला सत्कार, तरंगाडीचा केला सत्कार, बंदोबस्तीला गोरे लष्कर, जो बाळा जो जो रे जो. बंदोबस्तीला गोरे लष्कर, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार आगंतुक जातेचा नेताजी चोर, क्रांती करण्यास न्यावा तयार, जो बाळा जो जो रे जो. न्यावा तयार, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी तिसरा डाव, क्रांतीवीर गुली अतीत राव, लवण लावी डॉक्टर, रेडिवावरून बोली तो सार, जो बाळा जो जो रे जो.
सूर द्यायला जाते जरा.
निळ्या घोड्यावरती रेशमी गेला, फोटो काढावा
पाठी हजारे
माझ्याकडे बघितलं की झोपायचं नाटक करल्या.
बाराव्या दिवशी बोलवा माळी केली आरास लावून केळी.
युट्यूबला
नाव शिवाजी ऐका मंडळी
सगळे बारशात. होय.
तेराव्या दिवशी झाला मंदिरी पांडव दोन्ही
असं होय.
गाणे गाऊनी
जरा घे की आमचं तिथनं घे.
चौदाव्या दिवशी लावणी ध्वजा शिवाजी जमली फौजा, बाळ शिवाजी दक्कनचा राजा जो बाळा जो पंधराव्या दिवशी नौबत वाजे, पाट अंबारीत गणित साजे.
बाळ शिवाजी दख्खनचे राजे,
बाळ शिवाजी दख्खनचे राजे.
सोळाव्या दिवशी सोहळा केला, रामदास स्वामी विद्या बोलला, धन्य शिवाजीचा पणा.
गाईना जो बाळा जो रे जो. धन्य शिवाजीचा पन्ना गाईना.
आनंद झाला, टाळविण्याचा गजर केला, चंदन बुक्याचा सुवास त्याला, उठा लक्ष्मी नऊ या घाला
जो बाळा जो जो रे जो, उठा लक्ष्मी
उठा लक्ष्मी नऊ या घाला
जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरस, दिवशी करून आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, वरती बसविला रुक्मिणी पती जो बाळा जो जो रे.
जा जा पुढं.
काय जेवण आहे?
त्यांनी साहित्य दिलं साधं.
हां, बर. मटेरियल तुम्ही द्यायचं.
मटेरियल द्यायचं.
तीस हजार रुपये.
सगळं ते सगळं खर्च आपणच घ्यायचा मटेरियल. एक तांदूळ.
हजार लोकांना.
हेमा, ए हेमा, हेमा.
बघितलास काय?
तो पाळणा कसा म्हणालता?
त्यो नव ऋग्वेदी, ऋग्वेदी.
तुमचं पाहुणा.
छान आहे का नाही? बाळ गेलं की त्यांच्या घरला. छान बाळ वय. तू हात लावला ना बाळाला मामाच्या आपल्या?
असं करू काय की शिव काय?
किशू आता उद्या परत गेल्यावर करू.
हे मोबाईल.
फोन लाव स्नेहा.
व्हिडिओ मध्ये आहे माझा मोबाईल. अभ्यास करायला वय. बर, जाऊया की. आता संध्याकाळी आम्ही चाललो होता आज का?
त्याला माहित होतं आणि किती वाज बसा म्हणून नाही म्हणत होती, सकाळी शाळेत जाणार आहे म्हणत.
कुणाकडं? अनिकेतकडं वय? टिंग टिंग.
शिवानी दिल्या काय?